S S C परिक्षेत कार्तिकी बिट्टेवारचे घवघवीत यश. श्री शिवाजी विद्यालय जाम बाजार येथील विद्यार्थिनी कुमारी कार्तिकी सुदर्शन बिट्टेवार हिने एस एस सी परीक्षेत एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवत विद्यालयात प्रथम क्रमांकाचा मान मिळवला. तिच्या यशाबद्दल अनिरुद्ध पाटील चोंढीकर, अध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसद, ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख, चेअरमन, श्री शिवाजी विद्यालय जाम बाजार, मुख्याध्यापक के डी ठेंगे, पर्यवेक्षक S S Nikam, Shinde sir, Kale sir, Thackeray sir, Sachin Deshmukh यांनी कौतुक केले. तिने आपल्या यशाचे श्रेय आजी आजोबा आणि सर्व शिक्षकांना दिले. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद.
माझं नाव कार्तिकी सुदर्शन बिट्टेवार आहे व मी वर्ग इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचं नाव श्री शिवाजी विद्यालय जांबा बाजार आहे. मला शाळेत या बोर्ड एक्झामला एक्याण्णव पॉईंट वीस मार्क घेतले मी आणि मी माझं माझी coaching classes S C C tuition होती, ते हे जांबाजारमध्येच आहे. माझा अभ्यासाचा वेळ, मी सकाळी सहाला उठायची आणि ट्युशनसाठी रेडी झाल्यानंतर ट्युशनला जायची जायची. तिकडून आल्यानंतर मी थोडं अभ्यास करायची, नंतर जेवण आणि जेवण करून शाळेसाठी तयार तयार झाली, शाळेत जायची. शाळेतून आल्यानंतर क कपडे चेंज करायची आणि पुन्हा अभ्यास करायची. ते त्याच्यामधून थोडंसं काम करायची. नंतर जेवण झाल्यानंतर आठ ते बारा किंवा बारा एक वाजेपर्यंत अभ्यास करायची. अशा प्रकारे अभ्यास करून मी शाळेत बोर्ड एक्झामला एक्याण्णव पॉईंट वीस पर्सेंट मिळून शाळेमध्ये टॉप केला.